नमस्कार मंडळी, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीने प्रस्तुत दृष्टीक्षेप या संवादात्मक कार्यक्रमात मी रेवती जोशी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्र असलेल्या आपल्या देशात नुकत्याच निवडणुका पार पडल्या. जवळपास 1.5 महिन्यांपासून सुरू असलेल्या या महायज्ञाची सांगता मतमोजणीने झाली. या मतमोजणीनंतर हाती आलेले निकाल मात्र एका नव्या चर्चेची सुरुवात करणारे ठरले. या विषयावर आजच्या दृष्टीक्षेप कार्यक्रमात आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आले आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक अविनाश पाठक सर. सर, दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आपलं खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न अर्थातच असा आहे की यंदाच्या निवडणुकीची प्रमुख वैशिष्ट्य काय सांगता येतील?
यंदाची निवडणूक ही कधी नव्हे ती दोन वेगवेगळ्या गटांमध्ये ध्रुवीकरण झालेलं होतं. एकतर राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि दुसरी इंडिया आघाडी.
हो,
म्हणजे सत्ताधारी भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष यांची एक आघाडी जी राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणून ओळखली जात होती आणि दुसरी इंडिया आघाडी ही भाजप विरोधकांची आघाडी होती की ज्यांना या देशात भाजपची सत्ता नको होती किंवा नरेंद्र मोदी पंतप्रधान नको होते, अशी ती सगळी मंडळी एकत्र झाली होती. गेल्या अनेक वर्षात साधारणतः अशी ध्रुवीकरण झालेली निवडणूक आपल्याला लोकसभेची बघायला मिळालेली नव्हती, ती यावेळी झालेली दिसून आली. हे या निवडणुकीचं एक प्रमुख वैशिष्ट्य. दुसरं एक असंही सांगता येईल की या निवडणुकीत विकासाचे मुद्दे बाजूला ठेवले आणि राजकीय मुद्द्यांवर किंवा प्रसंगी व्यक्तिसापेक्ष मुद्द्यांवर जास्त चर्चा झाली आणि परस्परांवर टीकाही केल्या गेल्या. त्यामुळे जो काही विकास झाला होता किंवा जे काही विकासाचे मुद्दे होते ते कुठे चर्चेलाच आले नाही. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर इथे कांदा उत्पादकांचा प्रश्न होता. त्या मुद्द्यावर कोणत्याही पक्षाने फारसा इंटरेस्ट घेतलेला दिसला नाही.
बरोबर.
ना इंडी आघाडीने घेतला ना सत्ताधारी आघाडीने घेतला. असे अनेक प्रश्न होते की त्याच्यावर प्रकाशच टाकला गेला नाही आणि अनावश्यक गोष्टींवर अकारण चर्चा झाली. विकासाचे मुद्दे पूर्णतः बाजूला पडले होते.
एक आणखी असं वाटतं की यावेळच्या प्रमुख मुद्द्यांमध्ये जेव्हा आपण चर्चा करतो, कुठले मुद्द्यांनी प्रभावित केलं यंदाच्या निवडणुकीला, राष्ट्रीय स्तरावरचे मुद्दे बाजूला राहिले आणि खूप स्थानिक मुद्दे चर्चेला आले की तुम्ही म्हणता तसं अकारणच मुद्द्यांवरती चर्चा झाली?
राष्ट्रीय स्तरावरचे मुद्दे चर्चेत आणले गेले, मात्र त्याचवेळी मतदारांना काही स्थानिक स्तरावरचेही मुद्दे असतात, ते बहुतेक सगळ्या राजकीय पक्षांच्या विस्मरणात गेलं होतं. आता इथे दुसरं असंही सांगितलं जाते की ही केंद्राची निवडणूक आहे, इथे राष्ट्रीय स्तरावरच्या पॉलिसीज डिसाईड करायला आपण एकत्र येत असतो.
हो.
तुमच्या वॉर्डातले गटारं नीट झाली आहेत की नाही किंवा पाण्याची समस्या काय आहे या मुद्द्यांवर ही निवडणूक का लढवता असाही प्रश्न विचारला जात होता. पण शेवटी जनसामान्यांच्या त्या ज्या समस्या असतात त्या समस्या न विचारात घेता इतरच समस्यांवर जास्त चर्चा होत गेली आणि त्यामुळे कुठेतरी सामान्य मतदार हा दुखावत गेला. त्याचा परिणामही कुठेतरी मतदानावरही आपल्याला झालेला दिसला.
यंदाच्या निवडणुकीत बऱ्याच जणांनी असं म्हटलं की आमची नावं मतदार यादीत नव्हती किंवा त्याआधी प्रचारादरम्यान काही पक्षांच्या नेत्यांनी EVM यंत्रणेवरच संशय निर्माण केला होता किंवा त्याविषयीची आपली चिंता व्यक्त केली होती. याकडे तुम्ही बघता कसं आणि याचा काही परिणाम मतदानाच्या टक्केवारीवर पडलाय का?
EVM या यंत्रणेवर शंका घेणं हेच माझ्या मते मुळात चुकीचं आहे, कारण आपल्याला कुठेतरी आता प्रगतीकडे जायचं आहे, मागे फिरण्यात अर्थ नाही. आणि अनेक तज्ज्ञांनी मधल्या काळात समाजमाध्यमांवर, वर्तमानपत्रातून EVM ही यंत्रणा आणि त्या यंत्रणेला हाताळणारी आपली एकूण व्यवस्था ही किती फुलप्रूफ आहे हे अनेकदा अनेकांनी एक्सप्लेन केलेलं आहे. त्यामुळे माझ्या मते EVMवर शंका घ्यायचं काहीच कारण नव्हतं. राजकारण करायचं होतं त्यांना, तो EVMचा मुद्दा नको तेवढा तापवला गेला. आणि दुसरं असं, तुम्ही जे मला विचारलं की मतदार यादीत नावं नव्हती, it's a fact, पण त्याला एकूणच आपली प्रशासकीय यंत्रणा ही तेवढीच जबाबदार आहे असं मला वाटते. म्हणजे माझ्या आठवणीनुसार 1984-85 पर्यंतच्या ज्या निवडणुका होत होत्या त्या निवडणुकांमध्ये कोणतीही सार्वत्रिक निवडणूक आली, विशेषतः लोकसभेची निवडणूक आली की जसं एप्रिलमध्ये लोकसभा निवडणूक आहे तर एक 6 महिन्याआधी <clears throat> शासकीय यंत्रणा जाग्या व्हायच्या आणि घरोघरी त्यांचे कर्मचारी जाऊन जुनी यादी सोबत घेऊन जायचे की तुमच्या घरातले किती लोक आहेत, त्यातले काही मृत झाले आहेत का, काही त्यावेळी मागच्या वेळी जी लहान मुलं होती ती आज 21 वर्षाची झाली का, 18 वर्षाची झाली का, त्यावेळी 21 वर्षाची वयोमर्यादा होती, 21 वर्षाची झालीत का, मग त्यांची नावं नोंदवून घेणं.
हो.
तिथे काही जुनी माणसं जी असती, जुनी कुटुंब असतील, ती गाव बदलून गेली तर त्यांची नावं काटणं, नवीन कोणी आली असतील तर त्यांची नावं नव्याने नोंदवून घेणं, या सगळ्या प्रक्रिया पार पाडल्या जायच्यात. पण गेल्या कित्येक वर्षात तसा प्रयोगच झाला नाही आहे. आणि कालच एका राजकीय पक्षाच्या ही व्यवस्था हाताळणाऱ्या एका कार्यकर्त्याशी मी बोलत होतो, तर त्यांनी मला असं सांगितलं की आम्ही वारंवार मागणी करूनही तशी नोंदणी होतच नाही आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार 1995 नंतर नागपूर लोकसभा मतदारसंघाची किंवा नागपूर जिल्ह्याची मतदार यादीच अपडेट झालेली नाही आहे. तर या याद्या जर तुम्ही वेळोवेळी अपडेट केल्या तर असे प्रसंग कमी येतील. राजकीय पक्षांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी, जसं आता अनेक पक्षांनी त्यांच्या त्यांच्या त्या त्या भागात बूथ प्रमुख नेमले आहेत, पृष्ठप्रमुख नेमलेले आहेत, त्यांनी फिरून चेक करायला हवं होतं किंवा माझ्याकडे या दोन लाईन्स आहेत, या दोन लाईनमध्ये किती मतदार आहेत, माझ्याकडे यादी आहे तर त्यांची किती जणांची नावं आहेत, समजा ते बदलून गेले असतील तर कुठे गेले आहेत, नागपुरातच असतील, समजा लक्ष्मीनगर सोडून महालात राहायला गेले असतील किंवा लक्ष्मीनगर सोडून ते मनीषनगरला राहायला गेले असतील तर तिथल्या कार्यकर्त्याला सांगून त्यांना मतदानाला आणता येते. किंवा मधल्या काळात जो वेळ मिळतो त्यात सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून त्यांचं नाव इथून काढून तिकडे ॲड करता येते. या सगळ्या गोष्टी करायला हव्या होत्या, त्या कोणी केल्याच नाही. त्याचा परिणाम असा झाला की अनेक कुटुंबांमध्ये काही नावं होती तर काही नावं गायब झाली आणि मृत व्यक्तींची नावं आज 15-15, 20-20 वर्ष झाली चालूच आहेत. कुठेतरी शासकीय यंत्रणांनी एकदा हे मनावर घेऊन दर 5 वर्षांनी त्यांनी पुरेसा स्टाफ प्रोव्हाइड करून हे सगळीकडे जाऊन चेक करायला हवं. ते होत नाही आहे, त्यामुळे अशा अडचणी येतात आणि समस्या निर्माण होतात.
अशीच आणखी एक समस्या या वेळेला जाणवली, ती म्हणजे निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यानंतर झालेला एक्झिट पोल आणि आलेला प्रत्यक्ष निकाल याच्यामध्ये प्रचंड तफावत होती सर. त्याच्यामुळे एक्झिट पोलची विश्वासार्हता पण कुठेतरी शंकेच्या फेऱ्यात आली आहे का?
मुळात एक्झिट पोलवर विश्वास किती ठेवायचा हा माझा सुरुवातीपासूनचा प्रश्न आहे. कारण तुम्ही एक्झिट पोल म्हणजे काय करता? आज एका मतदारसंघात 18 ते 20 लाख मतदार असतात.
हो.
त्यातले साधारणतः एक 50 ते 60% मतदान होते, म्हणजे एक 10 ते 11 लाख मतदार मतदान करतात.
बरोबर.
तुम्ही त्या सगळ्यांपर्यंत पोहोचता? तुम्ही जेमतेम 5 ते 10% पोहोचलेले असता आणि तेही तुम्हाला खरं सांगतीलच याची काय गॅरंटी? म्हणजे एखाद्याने विचारलं तर बरेचदा चकललसीत माणूस सांगून देतो, मी अमुक अमुक पक्षाला दिलं, ज्याचा जोर असेल त्याला मी दिलं.
किंवा काही वेळा काही असेही इबलीस लोक असतात की जो अगदी सगळ्यात हलका उमेदवार असेल त्याला मुद्दाम चिडवायला मी त्याला दिलं. आणि या आधारावर तुम्ही जर एक्झिट पोलचे निकाल निश्चित करणार असाल तर कुठेतरी तुमची ती पद्धतच चुकते आहे. आता योगायोगाने फ्ल्यूकनी काही वेळा तुमचे अंदाज बरोबर निघून जातात, पण दरवेळी ते निघतीलच असं नाही. त्यामुळे एक्झिट पोलला माझ्या मते तरी विश्वासार्हता कधीच फारशी नव्हती आणि यावेळी तर त्या एक्झिट पोलची पार ऐसी तैसी झालेली आहे.
या लोकसभा निवडणुकीसोबतच 4 राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुकाही होत्या. लोकसभेच्या निवडणुकीचे परिणाम आणि विधानसभेच्या निवडणुकांचे परिणाम यांच्यात प्रचंड तफावत आहे. तर तुम्हाला काय वाटतं की मतदारांनी नेमका काय विचार करून हा निवाडा दिलेला आहे?
अनेकदा स्थानिक मुद्दे आणि राष्ट्रीय मुद्दे हे वेगवेगळे असतात आणि मतदार हा आज सुजाण झाला आहे, सुज्ञ झाला आहे. म्हणजे 75 वर्षापूर्वीचा मतदार आज राहिलेला नाही आहे.
खरंय.
तो दोन्ही बाजूनी विचार करतो. म्हणजे मला आठवतं 1975 साली नागपुरात महापालिकेच्या निवडणुका होत्या आणि त्यावेळी केंद्रात इंदिरा गांधींचं सरकार होतं. त्यावेळी आजचा भाजप म्हणजे त्यावेळी जनसंघ होता आणि जनसंघाच्या त्यावेळच्या प्रचारसभेला अटल बिहारी वाजपेयी नागपूरला आले होते. त्यांचं कस्तुरचंद पार्कवर का कुठेतरी जाहीर भाषण झालं होतं. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयींनी बोलताना सांगितलं होतं, दिल्ली का गाडा तो आप चला रही, ॲटलिस्ट नागपूर का झाडू तो हमारे हाथ दे दो. तर मतदारांनी हा विचार निश्चित केला आहे की राज्यातला झाडू कोणाच्या हातात द्यावा आणि दिल्लीचा रणगाडा कोणाच्या हातात द्यावा, हा विचार करण्याइतका मतदार सुज्ञ आहे. आणि दुसरा आता अजून एक असा मुद्दा आहे की जसं या 4 राज्यांमध्ये साधारणतः केंद्रात जो भारतीय जनता पक्ष सत्तेत होता त्यांना कुठेतरी झुकतं माप मिळालं आहे. त्याचवेळी केंद्रातही भारतीय जनता पक्षाला पूर्णतः नाकारलं असं आपण नाही म्हणू शकत. हो, त्यांची संख्या कमी केली तुम्ही, कुठेतरी त्यांना कट शॉर्ट केलं आहे, पण याचा अर्थ जनादेश पूर्णतः त्यांच्या विरोधात गेला असं आपण नाही म्हणू शकत. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या बाजूनी जनादेश गेलेलाच आहे. त्यामुळे ह्या निकालात असा खूप फरक आहे असं मला वाटत नाही.
सर, आगामी काळात देशाच्या राजकीय स्थितीकडे तुम्ही कसं बघता?
देशाच्या राजकीय स्थितीकडे जर बघायचं झालं तर 2014 ते 2024 या 10 वर्षात भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळून त्यांचं सरकार आलं होतं.
हो.
यावेळी पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाला जागा थोड्या कमी पडल्या आहेत स्पष्ट बहुमताच्या आकडा लक्षात घेता. अशा वेळी या देशात आता पुढली 5 वर्ष तरी आघाडीचा प्रयोग होणार आहे. यापूर्वी देशात 3-4दा आघाडीचा प्रयोग झाला आहे. आता त्या काळात आघाडीचा प्रयोग तेवढा सुखावह नव्हता. या आघाडीच्या प्रयोगामुळेच देशावर तीनदा किंवा चारदा मुदतपूर्व निवडणुकाही लादल्या गेल्या होत्या. तर हे लक्षात घेता आता इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांची खरी कसोटी लागणार आहे. त्यांना हे सर्व एकूणच ही सर्कस सांभाळताना त्यांना बऱ्यापैकी त्रास होणार आहे. पण तरीही मला असं वाटते की ते सक्षमपणे सगळं हाताळतील आणि देशाला प्रगतीपथावर नेतील.
सर, आज तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात आणि इतकं अभ्यासपूर्ण विश्लेषण केलं, यासाठी मी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीने आणि आमच्या सगळ्या श्रोत्यांच्या वतीने आपले खूप खूप आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर मंडळी, अशाच माहितीपूर्ण कार्यक्रमांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नागपूर. आपण भेटूया दृष्टीक्षेप कार्यक्रमाच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.